माढा सीनाचे पाणी बावीला आणल्यावरच फेटा बांधणार, आमदार अभिजित पाटील. आमदार पाटील व आमदार कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून निघाली मिरवणूक. माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे व बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी सत्कार करत मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवत बलिंगेश्वर व विठ्ठल रुक्मिणी मातेस नतमस्तक होऊन ग्रामस्थांनी मतदानरूपी आशीर्वाद दिल्यामुळे हे परिवर्तन घडले आणि हा विजय मिळाला. निवडणुकीच्या संघर्षात बावीच्या अनेक सहकाऱ्यांनी सर्वांच्या पुढे येऊन सहभाग घेतला. बावीमध्ये बैलगाडा शर्यतीमुळे विजयाचे वातावरण निर्माण झाले. बावीकरांच्या सत्काराने मला 10 हत्तीचं बळ मिळालं. बावी गावाला सीना-माढा योजनेचे पाणी आणल्यावरच गावात फेटा बांधणार हा संकल्प मी केला आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी केलंय. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे व बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे व माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित पाटील यांची बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांनी जेसीबीद्वारे फुलाची उधळण करत नागरी सत्कार केला. यावेळी मंचावर जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेड दिनेश जगदाळे, बालाजी पाटील, जिल्हा युवती जिल्हाध्यक्षा विनंती कुलकर्णी, DS More Maharaj, Kuran Gidde, Sayaji Patil, Rajabhau Patil, Anil More, Laxman More, Nilesh Patil, Ulhas More, Dayanand Mahadik Deshmukh, Pappu More, Suraj More, Swapnil More, Shubham More, Akash More, Sudarshan More, Adarsh More, Tejas More, Nikhil More, Ramraje More, Nagesh More, Kedar More यांसह आदी उपस्थित होते.